बरोबर आहे, राग आहे हा. इकडे काय टाइमपास चाललाय काय? इकडे काय स- म्हणजे त्या लोकांना सगळी रॉयल ट्रीटमेंट.
ठाकरेंची शिवसेना आणि भाजप हे सध्या पक्के राजकीय शत्रू आहेत. त्यातही निवडणुका तोंडावर आल्यानं राज्यातील वातावरण हे चांगलंच तापलेलं पाहायला मिळतंय. मुंबईत सुद्धा सध्या याच पद्धतीची परिस्थिती आहे आणि याच पार्श्वभूमीवर आता मुंबईमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि भाजपमध्ये एक मोठा राडा झालाय. मुंबईतील ताज लँड हॉटेल बाहेर शिवसैनिकांनी राडा करत भाजपवर गंभीर आरोप केले आणि यावेळी ठाकरेंचे नेते अनिल परबांचा रुद्रावतार भाजपला पाहायला मिळालाय. पण नेमकं या राड्यामागचं कारण काय आहे, लगेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालंय असं की अखिल भारतीय कर्मचारी संघ ही भाजप प्रणित संघटना आहे आणि दुसरी आहे भारतीय कामगार सेना जी शिवसेना ठाकरे गट प्रणित संघटना आहे. आता या दोन्ही संघटनांमध्ये मुंबईमध्ये राडा झाल्याचं दिसून आलंय. ठाकरेंच्या शिवसेनेच्या भारतीय कामगार सेनेच्या कामगारांना फसवून भाजप प्रणित संघटनेमध्ये घेत असल्याचा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेकडून आता करण्यात आलाय. कामगारांना फसवून त्यांच्या सह्या घेण्यात येत असल्याचा आरोप स्वतः ठाकरेंचे नेते anil parab यांनी भाजपवर केलाय आणि त्यानंतर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी या हॉटेल बाहेर प्रचंड गोंधळ घातल्याचं पाहायला मिळालं. हे प्रकरण पेटलं कधी जास्त, तर हा प्रकार समजताच anil parab हे स्वतः ताज लँड हॉटेलमध्ये आले, हॉटेल बाहेर आले आणि भाजपच्या प्रतिनिधींना जाब विचारण्यासाठी ते तिथे आले होते. मात्र तेव्हा पोलिसांनी अनिल परबांना हॉटेलमध्ये जाण्यापासून रोखलं आणि मग परबांचा रुद्रावतार सगळ्यांनाच पाहायला मिळाला. भाजपच्या नेत्यांशी चर्चा करण्यासाठी फक्त anil parab आणि इतर काही लोकांनीच आत जायला जावं किंवा काही लोकांनाच आत जायला मिळेल असं पोलिसांनी त्यावेळी सांगितलं आणि त्यानंतर anil parab भडकले. अनिल परबांनी पोलिसांच्या या बोलण्याला विरोध केला आणि ते म्हणाले की माझ्यासोबत किमान पंचवीस लोक मी आत घेऊन जाणार आहे, सत्तेत आहात म्हणून त्यांना इतका माज आलाय का, तुम्ही माझ्या कार्यकर्त्यांना अडवू शकत नाही असं म्हणत अनिल परबांनी पोलिसांवर सुद्धा यावेळी संताप व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. शिवाय भाजपकडून हॉटेलमध्ये चुकीच्या पद्धतीने कामगार संघटना स्थापन करण्यात आल्या आहेत, त्यामध्ये शिवसेनेच्या कामगार संघटनेच्या कर्मचाऱ्यांना फसवून किंवा त्या कामगारांना फसवून त्यांच्या सह्या घेण्यात आल्या, अशा पद्धतीचा आरोप anil परबांनी केला आहे.
बरोबर आहे, राग आहे हा. इकडे काय टाइमपास चाललाय काय? इकडे काय स- म्हणजे त्या लोकांना सगळी रॉयल ट्रीटमेंट.
आणि मुंबईमध्ये त्यानंतर हा सगळा राडा हा या दोन पक्षांमध्ये आणि या दोन संघटनांमध्ये झाल्याचं पाहायला मिळतं. आता या संदर्भातल्या अनेक अपडेट्स येत्या काही काळामध्ये समोर येतील आणि जसजशा त्या येतील तसतसं आम्ही ते निश्चितच तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. मात्र एकंदरच या राड्यामागचं कारण आणि ठाकरेंच्या शिवसेनेची भूमिका, शिवाय भाजपचं भाजपवर जे काही आरोप होत आहेत त्याबद्दल तुमचं नेमकं काय मत आहे, तुमची नेमकी काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.